माझे नाव चंद्रकांत हरिभाऊ तांबे, राहणार तांबेवाडी. तांबेवाडी बेलबाचा मळा पांद रस्ता याच्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून पंधरा लाख मंजूर होऊनही काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. पहिल्याच पावसामध्ये त्यांना पाणी बाहेर न निघाल्यामुळे रस्त्यावरती गाळ साचून सकाळी मी घसरून पडलो. मोटर चालू करायला जाताना माझी गाडी घसरून पडली. हे वारंवार किरण जगदाळे आणि कॉन्ट्रॅक्टर ऋषीभैया जगताप यांना सांगूनही त्यांनी अ, पाण्याची अ, पाणी जाण्यासाठी गटराची व्यवस्था न केल्यामुळे त्या रस्त्यावरती पूर्ण गाळ साचल्यामुळे सकाळी गाडी घसरून पडल्यामुळे जे माझे काही नुकसान झाले याला जबाबदार कोण आणि इथून पुढं कुठल्याही नागरिकांना त्रास होऊ नये याच्यासाठी शासनाने अ, लवकरात लवकर दखल घेऊन यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
तांबेवाडी बेलवाचा मळा रस्त्याचे काम करण्यात आले आहे. पंधरा लाख रुपये रस्त्याला खर्च दाखवण्यात आला आहे. नेमका हा खर्च रस्त्याला झाला का किंवा यामध्ये कोण कोण वाटेदार आहे याचा शोध घेण्याची गरज आहे. तसेच स्थानिक ग्रामस्थांची या रस्त्यासंदर्भात ओरड आहे. तरी शासनाने दखल घेऊन शिल्लक राहिलेल्या पैशाची चौकशी करावी व रस्त्याच्या कडेला पाणी जाण्यासाठी व्यवस्था करावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.